आपल्यासोबत nanded जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात जन्म झालेल्या व नंतर एक उत्कृष्ट उद्योजक असणाऱ्या युवा उद्योजक कुमारी दामिनीताई दादाराव ढगे पाटील ह्या आपल्यासोबत आहे. प्रथमतः तुमचं Max Maharashtra मध्ये मी स्वागत करतो. आपण एका छोट्याशा खेड्यामधून आहात, तर उद्योगाची आपण आता उद्योगात भरारी घेत आहात, तर तुमची सामाजिक पार्श्वभूमी काय आहे जेणेकरून तुम्हाला ह्या उद्योगाकडे वळवलं आहे?
नमस्कार. प्रथमतः माझं नाव दामिनी दादाराव ढगे. सामाजिक कार्य जर तुम्ही म्हटलं तर माझ्या घरामध्ये माझी आजी, आजोबा तसेच माझे वडील, काका काकू हे खूप पूर्वीपासून त्यांचं सामाजिक कार्य आहे. माझे वडील नेहमी सामाजिक कार्य करतात. जसं की आपण ग्रामीण भागातील शाळा म्हणा, तिथे विद्यार्थ्यांना व साहित्य वाटप, शालेय साहित्य वाटप, तसेच आपल्या Maharashtra मध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतात, त्यामध्ये देखील त्यांनी आर्थिक मदत शेतकऱ्यांना किंवा कोणती पण सामाजिक मदत असेल तर ते देखील करतात. तसेच तरुण तरुणी मुलं असतील, तरुण वर्ग असेल त्यांना देखील ते मदत करतात. विधवा महिला त्यांना कोणता सण असेल किंवा कोणत्या कार्यक्रम प्रसंगी साडी चोळी किंवा त्यांना आर्थिक मदत ही सुद्धा केली जाते. त्यामुळं पूर्वीपासूनच सामाजिक सलोखा असणारं माझं कुटुंब आहे, त्यामुळं मला सामाजिक कार्य करण्याची आवड आहे.
प्रामुख्यानं जर पाहिलं तर मुली ह्या शिकल्या की शक्यतोवर नोकरीची निवड करतात, नंतर त्यांचा विवाह ह्या गोष्टी होत असतात. मात्र उद्योग क्षेत्राकडे वळणाऱ्या फार कमी आणि ग्रामीण भागातून जर पाहिलं तर उद्योग क्षेत्राकडे वळणाऱ्या फार कमी तरुणी असतात. आपण मुलगी असून सुद्धा उद्योगाचीच का निवड केली?
असं नाही आहे की मुलांनीच उद्योग करायला पाहिजे. आपण पाहतो की प्रत्येक उद्योग क्षेत्रामध्ये आजकाल मुली पण खूप अग्रेसर आहेत. उदाहरण घेतले तर आपण क्रिकेट म्हणा, क्रिकेटमध्ये मिथाली राज असतील किंवा बॅडमिंटनमध्ये सायना नेहवाल, तसेच अनेक उद्योग आपण जे शार्क टँक शो बघतो त्यामध्ये अनेक उद्योजिका आहेत ज्या त्यांच्या उद्योगाला त्यांनी एक वेगळं वळण दिलेलं आहे किंवा ते उद्योग मोठ्या चांगल्या प्रकारे सांभाळतात. त्यामुळे मुलांनीच उद्योग करावे असं काही कुठे आपण ग्रंथात वगैरे कुठे असं लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे मी पण एक चांगल्या प्रकारे उद्योग करू शकते. आणि जसं की माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि वडिलांचा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे, त्यामुळं मी त्यांच्या ते कन्स्ट्रक्शनच्या कामामध्ये थोडीफार त्यांना मदत करते किंवा त्यांच्या कामामध्ये हातभार लावते. त्यामुळे मला उद्योजकाबद्दल थोडी जाण आहे, माहिती आहे.
आपण एक उद्योजक आहात, वडिलांचा जो उद्योग आहे तुमचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं सांभाळतात, तर उद्योगातच आपण येण्याचं का ठरवलं? कारण वडील उद्योजक आहेत म्हणून ठरवलं का, की किंवा तुमच्या डोक्यामध्ये आली ही गोष्ट? कारण आपण तर इंजिनियर झालेला आहात, UPSCची सुद्धा तयारी करतात.
वडील उद्योजक आहेत असं काही नाही आहे. उद्योगामध्ये मी सांगितलं ना तुम्हाला आता की मला उद्योग करण्याची आवड पण आहे आणि उद्योगामध्ये थोडीफार घरी पण असल्यामुळे मला माहिती आहे उद्योगामुळे. आणि आपण बघतोय आज सुप्रिया सुळे ताई, त्यांचं ते राजकारणी आहेत तरी देखील त्यांचे स्वतःचे उद्योग आहेत. पंकजा मुंडे ताई असतील, त्या देखील एक राजकारणी असून त्यांचे उद्योग चालवतात त्या. त्यामुळं मी जरी UPSC MPSC जरी तयारी करत असेल तरी पण मी उद्योग चांगल्या प्रकारे सांभाळू शकते. आणि महिला हे प्रत्येक आपण घरात बघतो की प्रत्येक काम महिला जबाबदारीने पार पडतात. त्यामुळे उद्योग करून पण मी शिक्षण करून पण उद्योग करू शकते असे मला वाटते.
तुम्ही म्हणताय की खरंच निश्चितच की मुलींनी उद्योगात यायचं की नाही यायचं ही बरोबर आहे. आपण ज्या पद्धतीनं सांगितलं की खरं अनेक महिला ह्या उद्योगामध्ये आहेत, मात्र उद्योगामध्ये आपण येण्याचं ज्या पद्धतीनं ठरवलं की इथं या तुम्ही ज्या ठिकाणी रहिवासी आहात त्या ठिकाणच्या अशा कोणत्या समस्या होत्या जेणेकरून तुम्हाला वाटलं की आपण उद्योजकच व्हावं?
सर्वप्रथम मी भोकर विधानसभेतील आहे, म्हणजे मुदखेड शहरातील, मुदखेड तालुक्यातील पिंपळकोठा या गावात, पिंपळकोठा मगरे या गावात माझा जन्म झाला. तेथील मी स्थानिक रहिवासी असल्यामुळे मला हे माहिती आहे की भोकर विधानसभेमध्ये आत्तापर्यंत जे की आपण म्हणतो माजी मुख्यमंत्र्यांचा हा मतदारसंघ होता, तर तिथे आतापर्यंत कोणतीही औद्योगिक वसाहत नाही आहे किंवा औद्योगिक हब नाही आहे. त्यामुळे तेथील सुशिक्षित असतील लोकं, जे तरुण तरुणी किंवा महिला वर्ग असेल, त्यांना कोणताही उद्योग प्राप्त झालेला नाही आहे. आणि जेमतेम तिथे एक दोन कारखाने आहेत, ते पण त्यांनी अवसानात काढून ते कारखाने स्वतःच पुन्हा विकत घेतले किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी विकले. तर त्यामुळे तिथे असं स्पेशल काही असं उद्योग हब तयार झालेला नाही आहे. त्यामुळे सर्वप्रथम मला असं वाटतं की मी तिथे स्थानिक आहे आणि ती जनता माझे मायबाप आहे, त्यामुळे तेथे उद्योग निर्माण झाला पाहिजे. माझ्यासारखे तरुण तरुणी हे यांना आता उद्योगासाठी किंवा रोजगार संधी निर्माण व्हाव्या यासाठी त्यांना संभाजीनगर, nanded शहरामध्ये किंवा पुणे, मुंबई अशा ठिकाणी जावं लागते. तर जर आपल्याच भोकर विधानसभेमध्ये जर उद्योग निर्माण झाला तर ते तेथेच उद्योग करू शकतात किंवा त्यांच्या आईवडिलांसोबत तिथेच राहू शकतात. त्यामुळे सर्वप्रथम मी माझ्या त्या क्षेत्रामध्ये उद्योग निर्माण झाला पाहिजे असे मला वाटते.
निश्चितच, कारण प्रत्येक ठिकाणी औद्योगिक हब असणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणच्या ज्या प्रॉपर जो शेतीमाल आहे त्या शेतीमालाला असणारा उद्योग अपेक्षित असतंय आणि ते पश्चिम Maharashtra सारखं बहरणंसुद्धा गरजेचं आहे. आपण उद्योगात असताना या ठिकाणी असा कोणता उद्योग आहे जो आजपर्यंत आला नाही आणि तो येणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपण भोकर विधानसभा मतदारसंघ जो पाहतो तर त्या मतदारसंघामध्ये जे काही उत्पादित केल्या गेलेले जे पिकं आहेत त्या दृष्टिकोनातून काय वाटते तुम्हाला, कोणते उद्योग या ठिकाणी येणं अपेक्षित आहेत?
सध्या पाहिलं तर आता या घडीला अर्धापूर येथे केळी प्रसिद्ध आहे. अर्धापूरची केळ म्हणून एक झाड पण आहे. तर आपण जर बघितलं तर केळीचं उत्पादन जळगाव येथे घेतलं जाते, तर तेथे त्यांनी केळीसाठी वेगवेगळे प्रकल्प, वेगवेगळे उद्योग निर्माण केलेले आहेत. परंतु आपल्या या मतदारसंघामध्ये असं काही नाही आहे. तसंच आपण मुदखेडची फुलशेती बघतो, तिथे पण असं त्यांनी विशेष काही असं उद्योग झालेला नाही आहे किंवा त्या फुलशेतीसाठी कोणता प्रकल्प झालेला नाही आहे. ऊस उत्पादन बघितलं तर पश्चिम Maharashtra मध्ये म्हटलं तर आपण सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी ऊस उत्पादनासाठी खूप मोठे प्रकल्प आहेत. तेथील शेतकऱ्यांना उद्योग निर्माण केल्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाच्या दरासाठी वगैरे शेतकऱ्यांचा फायदा होतो. पण इथे आपल्या या भोकर विधानसभेमध्ये ऊसाला ऊस तोड पण उशिरा होते किंवा ऊसाला योग्य तो भाव नाही आहे, योग्य तो दर नाही आहे, त्यामुळे येथील शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत.
त्याच्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हळदीचं सुद्धा उत्पादन होते आणि या ठिकाणची हळदसुद्धा म्हणजे साता समुद्रापार जाते. एवढंच नाही तर पाकिस्तान, बांगलादेश, रशिया इतर देशामध्ये सुद्धा या ठिकाणची हळद जाते. निश्चितच, कारण या ठिकाणी उत्पादित होणारे जे काही पिकं आहेत त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे काही शेतीपूरक व्यवसाय आहेत ते उभं राहणं गरजेचं आहे. मात्र असं भोकर तालुक्यामध्ये तुम्ही ज्या तालुक्यातून येता या तालुक्यामध्ये आजपर्यंत ज्या गोष्टींची कमतरता वाटली, आता तुमचं इंजिनिअरिंगपर्यंत शिक्षण झालं, शिक्षण कोणत्या पद्धतीनं झालं? याच ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध होत्या? याच ठिकाणी सगळे महाविद्यालय, कॉलेज हे सगळं याच ठिकाणी उपलब्ध होतं का?
नाही, माझं जे आहे बालपण तिथे गेलेलं आहे. म्हणजे मी दुसरी तिसरीपर्यंत तिथे गावामध्ये शिकले आहे. परंतु त्या ठिकाणी भोकर असो, अर्धापूर किंवा मुदखेड या कोणत्याही ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे किंवा वैद्यकीय कॉलेज नाही आहे. त्यामुळं मला इंजिनिअरिंग करण्यासाठी मी पुण्याला, माझं इंजिनिअरिंग पुण्याला झालेलं आहे. त्यामुळे माझ्यासारखे असे अनेक तरुण तरुणी आहेत ज्यांना शिक्षणासाठी किंवा पदवीधर शिक्षण घेण्यासाठी त्यांना मोठ्या शहरामध्ये जावं लागते. जर इथेच जर आपल्या जर तालुका लेवलला आता माजी मुख्यमंत्र्याच आहे, त्यांनी जर तिथे जर कॉलेजसाठी काही केलं असतं किंवा कॉलेज निर्माण केले असते तर आजही आपल्यावर वेळ आली नसती की आपण मोठ्या शहरामध्ये आपल्या स्थानिक ठिकाणी राहून आपण शिक्षण पूर्ण केलं असतं.
तुम्ही ज्या पद्धतीनं बोलतायत, सांगत आहेत, आपण उद्योग क्षेत्रात तर निश्चितच भरारी घेतली, आपलं चांगलं कामसुद्धा आहे. गेल्या अनेक वर्षापासून वडिलांचा व्यवसाय तुम्ही चांगला सांभाळता. भविष्यात तुमची अशी काही तयारी आहे का की एखाद्या राजकीय पक्षातून तुम्ही रणांगणात उतरणार किंवा राजकीय पक्षात जाणार, अशी काही तयारी आहे का तुमची?
निश्चितच मी राजकारणामध्ये यायचा विचार केला आहे. आपण बघतोय, आपण ह्या भोकर विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा मुख्यमंत्री तसेच केंद्रीय मंत्री, गृहमंत्री, खासदार एकाच घराण्यातील व्यक्तींना निवडून दिलं तरी पण आपला हा भोकर विधानसभा मतदारसंघ याला उपेक्षित आणि अविकसित मतदारसंघ म्हणून ओळखले जाते आणि त्यामुळे तेथील जनतेला त्यांना न्याय मिळण्यासाठी मला राजकारणात उतरावेच लागेल. आज सध्याच्या घडीला तेथील तरुण वर्ग असेल त्यांना तिथे उद्योग नाही आहेत किंवा महिलांसाठी कोणता उद्योग नाही आहे, शेतकऱ्यांच्या फार अवस्था आहेत, रस्त्याची सुविधा नाही आहे, रस्ते दुरावस्था झालेली आहे रस्त्यांची, अशा अनेक अनेक तेथील समस्या आहेत. त्यामुळे राजकारणात जर उतरले तर मी हे लोकांना न्याय मिळवून देईल व त्यांच्या समस्या सोडवू शकेल.
आपण ज्या पद्धतीनं सांगतात की मी राजकारणात येणार आहे, अशी काही एखाद्या पक्षाची चाचपणी झाली का जेणेकरून वाटतं की तुम्ही त्या पक्षातून राजकीय आपला प्रवास सुरू करणार, तशी काही चाचपणी झाली का तुमची?
हो, मला असं वाटते की मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून राजकारणामध्ये उतरेल, कारण आपण राष्ट्रीय काँग्रेस पक्ष बघितला तर तो जातीभेदाच्या पलीकडचं राजकारण आहे त्यांचं. तसेच ते गरीब असो श्रीमंत, ते सर्वांना सांभाळून घेतो तो पक्ष. आणि ज्या पक्षाने आपल्या देशाला म्हणजे जेव्हा 50 वर्षाखालची आजची गोष्ट आहे, जेथे महिलांना घराबाहेर पण आत्ता पण म्हणजे परिस्थिती आहे, महिलांना तेव्हा जास्त स्वातंत्र्य नव्हतं, त्या ठिकाणी त्या पक्षाने आपल्याला पहिल्या महिला पंतप्रधान दिलेल्या आहेत, जसं की इंदिरा गांधीजी. त्यामुळं मला असं वाटतं की हा पक्ष सर्व लोकांना किंवा सर्व धर्माच्या लोकांना घेऊन चालतो. त्यामुळं निश्चितच मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून राजकारणामध्ये उतरेल.
मग भविष्यातून काय तयारी ठेवलेली आहे? भविष्यात आता येते विधानसभा निवडणुकीत काही तयारी आहे का?
होय, मी आता या भोकर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारी मागितली आहे. आणि मला असं वाटते की पक्षाने जो त्यांचा सर्वे असते त्यानुसार त्यांना जो उमेदवार योग्य वाटेल त्यांनी त्यांना उमेदवारी दिली पाहिजे.
आपण आता राजकारणात उतरण्याची भाषा केलेली आहे, तर त्या पद्धतीनं तुम्हाला काय वाटतं की हा जो मतदारसंघ आहे तो माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांचा मतदारसंघामुळे ओळखला जातो, त्यांची मुलगीही या ठिकाणी राजकीय आखाड्यात उतरताना पाहायला मिळते, तर तुम्ही हे या गोष्टीकडे कसं आव्हान म्हणून पाहता, तुम्ही कसं लोकांपुढे जाणार आहात?
तुम्हाला माहितीच आहे माझी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, जे जे सामाजिक कार्य करतात, माझे वडील झाले किंवा माझी आजी आजोबा झाले. आणि भोकर विधानसभेमध्ये जे आपले माजी मुख्यमंत्री आहेत त्यांनी असे माझ्या वडिलांना त्यांनी असे किती त्यांना वाडी किंवा तांडे माहिती आहेत किंवा ते स्वतः पर्सनली त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या मयत असो किंवा कोणता सुखदुःखाचा कार्यक्रम असो अशा ठिकाणी ते गेलेले आहेत. आणि माझ्या वडिलांना आणि माझ्या आजोबापासूनच म्हणजे तिथल्या मी स्थानिक असल्यामुळे वडिलांना देखील किंवा माझ्या आजोबांना तेथील लोकांची ओळख आहे. त्यामुळे लोकांनी माझ्यासमोर हे काही असं आव्हान नाही आहे, लोकांना जास्त फारशी ओळख पण आहे, त्यामुळे मला असं काही आव्हान वगैरे काही वाटत नाही आहे. जे समोरची व्यक्ती आहे त्यांना सामाजिक किंवा राजकीय असं आव्हान वाटतच आहे. जसं की आता माझ्या वडिलांचे जे भोकर वडिलांचं जे चिदगिरीचं तिथे वर जे तांडा आहे तिथे त्यांचं क्रेशर आहे, स्टोन क्रेशर, जे ते 20 वर्षापासून चालवतात. पण त्यांनी तिथे खोट्या केसेस करून वगैरे ते फॉरेस्टची जमीन आहे वन अधिकाऱ्यांची म्हणून त्यांनी तिथे आज तिथे केस केलेल्या आहेत. तसेच काल परवाची गोष्ट आहे, 8-10 दिवसाखाली पण शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे त्यांनी 420चा गुन्हा वडिलांच्या विरुद्ध दाखल केलेला होता. तसेच एक रेती वाळूचं प्रकल्प होतं प्रकरण, तर ते 2019ची गोष्ट आहे, तर त्यांनी ते पण यावेळेस उकरून काढलं. म्हणजे त्यांनी असं आम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टीतून आम्हाला आमचं खच्चीकरण करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. परंतु हे थोडंसं आव्हान आहे, परंतु आम्ही त्याला न घाबरतासुद्धा आम्ही लोकांच्या कल्याणासाठी किंवा जनतेच्या सेवासाठी राजकारणमध्ये उतरणार आहोत.
निश्चितच, कारण जनतेच्या सेवेसाठी आपण राजकारणात येणार असं आपण सांगितलेलं आहे. तर या माध्यमातून तुम्ही तुमच्या ज्या ग्रामीण भागातील लोकांना काय आव्हान करणार जेणेकरून त्यांच्यापर्यंत तुमचा तो आवाज पोहोचला पाहिजे?
ग्रामीण भागातील लोकं म्हटलं तर ते सगळेजण मी जेव्हा पण तिथे भेटीगाठीला गेले किंवा कोणाच्या कार्यक्रमाला गेले तर ते सगळे एकोप्याने राहतात किंवा त्यांनी मला म्हणजे कधी असं दूरचं समजलं, आपुलकीने ते माझ्याशी त्यांनी चांगला संवाद साधला आणि त्यांची बहीण म्हणून किंवा त्यांची मायलेक म्हणून मला असं वाटते की त्यांनी आतापर्यंत एकाच घराण्याला 40 वर्ष निवडून दिलं, परंतु नवीन चेहरा पण त्यांनी निवडून दिला पाहिजे. आणि मी त्यांची महिला असो, त्यांच्या महिलांचे जर कोणते छोटे मोठे उद्योग असतील, बचत गट, मी हे तसेच तरुण वर्ग असतील त्यांच्यासाठी काही रोजगार उपलब्ध करू देऊ शकते. तसेच शेतकरी वर्ग यांसाठी आतापर्यंत आपण बघितलं तिथे कोणता प्रकल्प नाही शेतकऱ्यांसाठी सुद्धा, तर ते पण मी कार्य चांगल्या प्रकारे करू शकते. आणि मला असं भेटण्यासाठी माझ्या घरी येऊ शकतात ते, अशी कोणत्या मध्यस्थीची गरज नाही आहे. त्यामुळं ते मला निश्चितच त्यांना कधी कोणती काळी अडचण असेल तर ते मला 24 तास भेटू शकतात. माझ्या वडिलांना देखील ते भेटू शकतात. त्यामुळे मी त्यांच्या समस्या सोडण्यासाठी नेहमीच तत्पर राहील. त्यामुळे मला असं वाटते की भोकर विधानसभेतील जनतेने मला निवडून द्यावे ही माझी विनंती आहे त्यांना. नमस्कार.
निश्चितच, कारण ह्या होत्या आपल्यासोबत तरुण उद्योजिका इंजिनियर दामिनीताई दत्तराव ढगे, ज्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये तर भरारी घेतलेलीच आहे, सोबत आपल्या तालुक्याचा विकास करण्यासंदर्भात त्यांनी आता ठाम निर्णय घेतला, जेणेकरून राजकीय माध्यमातून सुरुवातीला उद्योग आणि राजकीय माध्यमातून या आखाड्यात उतरून या ठिकाणच्या जनतेला, या ठिकाणची सुशिक्षित बेरोजगार असतील, शेतकरी असतील, या ठिकाणचे शेतमजूर असतील, यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून त्या भविष्यात निश्चितच आघाडी घेतील आणि या ठिकाणच्या लोकांना न्याय मिळवून देशील असा त्यांनी विश्वास दाखवलेला आहे.